नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मानकापूर तालुका निपाणी येथील मानकापूर विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या PKPSच्या अध्यक्षपदी सत्ताधारी आघाडीचे नामदेव तुकाराम बन्ने यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून सहकारी संघाचे सहाय्यक निबंधक GS Kulkarni यांनी काम पाहिलं. विद्यमान अध्यक्ष दत्तात्रय पुजारी यांचा कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता आणि या निवडणुकीत नामदेव बन्ने यांनी सत्ताधारी गटाकडून अर्ज दाखल केला होता. त्यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक अधिकाऱ्यांनी अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली आणि यावेळी नवनिर्वाचित आणि मावळते अध्यक्ष यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी सेक्रेटरी प्रदीप कुमार रुगे यांनी स्वागत करून प्रास्ताविकामध्ये संस्थेची माहिती सांगितली. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष नामदेव बन्ने म्हणाले, संस्थेमध्ये सत्तांतर झाल्यापासून संस्था प्रगती पथावर आहे. 17 लाखावरून नफा 27 लाखांपर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे सर्व सभासद, संचालक आणि मान्यवरांच्या सहकार्याने संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू आहे. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दत्तात्रय पुजारी व्हाईस चेअरमॅन, अमोल माळी, दगडू कुंभार, दिगंबर माने, डॉक्टर प्रभाकर चव्हाण, नीता पाटील, रावसाहेब बत्ते, युनुस मुल्ला, श्रीकांत कुंभार, विजय माळी, अप्पासाहेब बन्ने, अनिल चौगुले, सचिन माळी, कल्लाप्पा बेडकेहाळे, बाजीराव कोळी, शंकर पुजारी, प्रकाश करडे यांच्यासह संचालक आणि हितचिंतक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಇವತ್ತು ಮಾನ್ಕಾಪುರ ವಿವಿಧ ದೇಶಗಳ ಪ್ರಾಥಮಿಕ ಗ್ರಾಮೀಣ ಕೃಷಿ ಸಹಕಾರ ಸಂಘ ನಿಮಿತ್ತ ಮಾನ್ಕಾಪುರ್ ಇದರ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಖಾಲಿ ಉಳಿದ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಚುನಾವಣೆ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಸಂಘದ ಬಾಕಿ ಉಳಿದ ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಕರ್ನಾಟಕ ಸಹಕಾರ ಸಂಘಗಳ ಕಾಯ್ದೆ 1960ರ 14AG ಪ್ರಕಾರ ಶ್ರೀ ನಾಮದೇವ್ ತುಕಾರಾಮ್ ಬನ್ನೆ ಮತ್ತು ಶ್ರೀ ದಿಗಂಬರ್ ಯಲ್ಲಪ್ಪ ಮಾನೆ ಒಂದು ನಾಮಿನೇಷನ್ ಸಲ್ಲಿಸಿರ್ತಾರೆ. ಸುಮಾರು 11 ದಿಗಂಬರ್ ಯಲ್ಲಪ್ಪ ಮಾನೆಯವರು ನಾಮಪತ್ರನ ವಾಪಸ್ ತಗೊಂಡ ಕಾರಣ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದೇ ನಾಮಪತ್ರ ಬಾಕಿ ಉಳಿದಿರ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಶ್ರೀ ನಾಮದೇವ್ ತುಕಾರಾಮ್ ಬನ್ನೆ ಇವ್ರನ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಖಾಲಿ ಉಳಿದ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ.
नियमित मानकापूर आज गेली 25 ते 30 वर्ष ही संस्था कार्यरत आहे. या संस्थेचे संस्थापक सदस्य रावसाहेब पत्ते, विलास पाटील, मल्हारी हांडे, बाबुराव मोरे, यल्लप्पाना माने, तसेच सदाशिव कुंभार, आकार मार्गे, धनंजय माळी या सगळ्या लोकांनी ही संस्था उभा केली. त्यानंतर या संस्थेची वाटचाल गेली 25 वर्ष सुरू होती. गेली 2 वर्षापूर्वी नाट्यमयरित्या हे घडून संस्थेत सत्तांतर झालं आणि सत्तांतर झाल्यानंतर संस्था आम्ही आणि अधिक फायद्यात आणली. साधारण 17 लाखावरनं 22 लाख आणि 22 लाखावरनं 27 लाख हा संस्थेचा नफा आहे. हा संस्थेकडे साधारण 3 कोटीच्या ठेवी आहेत. त्याच्यानंतर 3 कोटीच्या वरती पत आहे. त्याच्यानंतर जर संस्थेच्या फंडातून साधारण 2.5 ते 1.75 कोटी कर्ज दिलेले आहेत. अशीच संस्थेची घोडदौड चालू राहणार आहे. आमचे सहकारी दत्तात्रय अप्पांना पुजारी यांनी फार मोठा पदाचा त्याग करून आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि उर्वरित काळासाठी मला चेअरमन म्हणून कार्यकाल करण्याची संधी जी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आमच्या सहकार्याचा पहिला आभार मानतो. तसेच आम्हाला एकनिष्ठ सातत्यानं साथ देणारे आमचे 8 संचालक, मग अमोल माळे असतील व्हाईस चेअरमन, रावसाहेब बत्ते असतील, दगडू कुंभार असतील, प्रभाकर चव्हाण असतील, दिगंबर माने असतील आणि नीता विलास पाटील हे सर्व संचालक ठामपणे माझ्या पाठीशी राहिल्यामुळं विरोधकांना काहीही करता आलं नाही आणि त्यांनी फॉर्म देखील भरायला आलेलं नाही. तर त्यामुळं आज माझी इथं बिनविरोध निवड होत आहे. इथून पुढच्या कारकिर्दीत मी अशीच संस्थेची वाटचाल चालू ठेवीन. सगळ्यांना विश्वासात घेऊन, सभासदांना विश्वासात घेऊन, ठेवीदारांना विश्वासात घेऊन, सर्व संचालकांना विश्वासात घेऊन इथून पुढचा मी कार्यकाल पूर्ण करेन. जय हिंद, जय कर्नाटक.
अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी गेल्या 1.5 वर्षाच्या पूर्वी मलकासिद्धाच्या कृपेनं मला चेअरमन व्हायची संधी मिळाली होती. या संधीचं मी या 1.5 वर्षामध्ये सोनं केलेलं आहे. लोकांना माहिती आहे संस्थेचा व्यवहार कसा चालू आहे, संस्थेमध्ये काय ठेवी आहेत. संस्थेने अनेक लोकांनी संस्थेचे हे करायचा प्रयत्न केला, पण मलकासिद्धाच्या पांढरीमध्ये चाललेलं नाही. आणि या ठिकाणी मी माझे मित्र नामदेव यांना मी शब्द दिला होता की बाबा तुला शेवटला मी चेअरमन स्थान देणार आहे. त्या शब्दाचं मी पालन त्या मलकासिद्धाच्या पांढरीमध्ये मी केलेलं आहे. माझं जे कर्तव्य होतं मी ते केलेलं आहे. आणि इथून पुढे काळात सुद्धा आम्ही सगळेजण मिळून चांगल्या पद्धतीनं सोसायटीचं काम करू, एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.